नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. भाद्रपद महिन्यामध्ये जी येते ती पिठोरी अमावस्या. तर पिठोरी अमावस्या या दिवशी या अमावस्येचे काय काय महत्त्व आहे, हे व्रत कसे करावे, या दिवशी देवी पार्वतीने 64 योगिनीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. पिठोरी अमावस्येला मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी आपण पिठोरी अमावस्येचं पूजन आणि 64 योगिनीचे पूजन आपण करत असतो. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करण्याची ही पद्धत आहे. या दिवशी पिठाच्या पदार्थाचा नैवेद्य देवीला दाखवला जातो आणि म्हणूनच या दिवसाला पिठोरी असे नाव पडले आहे. पौराणिक कथेनुसार एकदा देवी पार्वती आणि भगवान शंकरांनी पृथ्वीला भेट देण्याचे ठरवले. तेव्हा देवी पार्वतीला 64 योगिनीसोबतच 64 पुत्र हवे होते, पण शंकरांनी त्यांना फक्त 63 पुत्र दिले. त्यामुळे पार्वती माता नाराज झाली आणि त्यांना शंकरांनी पुन्हा 64 पुत्र म्हणून गणेशाला स्वीकारायला सांगितलं. तेव्हापासून पिठोरी अमावस्येला देवी पार्वती आणि 64 योगिनीची पूजा करण्याची प्रथा सुरुवात झाली. पिठोरी अमावस्ये काय महत्त्व आहे हे आपण बघणार आहोत. तर पिठोरी अमावस्येचे महत्त्व मुलांचे आरोग्य आणि दीर्घायुष्य यांच्यासाठी हे व्रत करतात. या दिवशी पिठाचे विविध पदार्थ बनवून देवीला नैवेद्य दाखवला जातो. पिठोरी अमावस्येच्या दिवशी उपवास केल्याने मुलाबाळांना देवीचा आशीर्वाद मिळतो. यंदा पिठोरी अमावस्या 2025 22 ऑगस्ट रोजी आहे असे पंचांगानुसार सांगितले जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालून देवी पार्वतीला 64 योगिनीची पूजा करावी. पूजेमध्ये पिठाचे विविध पदार्थ आणि फळे, फुले आणि नैवेद्य अर्पण करावा. दिवसभर उपवास करून सायंकाळी या व्रताची सांगता करावी. पिठोरी अमावस्या एक महत्त्वाचे व्रत असून या दिवशी मुलांसाठी प्रार्थना करणे आणि देवीचा आशीर्वाद घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. पिठोरी अमावस्येला हे सर्व पदार्थ करतात. पिठोरी अमावस्येची संपूर्ण हे सर्व झाल्यानंतर पिठोरी अमावस्येची कथा नक्की वाचावी. पिठोरी अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ करतात, त्यावरून तिथोरी या तिथीला पिठोरी अमावस्येचे नाव पडले. पिठोरी अमावस्या संपूर्ण पूजा करून ही कथा वाचावी.
श्रावण महिन्यामध्ये अमावस्येच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. सायंकाळी स्नान करावे. सर्वतोभद्र मंडलावर 8 कलश स्थापन करावे. तांदूळाच्या राशीवर 64 सुपाऱ्या मांडून त्यावर 64 योगिनीचे आवाहन करावे. त्यांची षोडशोपचार पूजा करावी. नंतर व्रतासाठी केलेले पक्वान्न डोक्यावर घेऊन कोणी अतिथी आहे काय असा प्रश्न विचारावा. मुलाने मी आहे असे म्हणून ते पक्वान्न बाजूला काढून घ्यावे. पूर्वी पूजेच्या मूर्ती पिठात करे म्हणजे पूजेच्या मूर्ती पिठाच्या करीत. अलीकडे त्यांचे आता छापीलसुद्धा म्हणजे चित्र बाजारामध्ये मिळत असतात. या व्रतामध्ये नैवेद्यासाठी फक्त पिठाचे सर्व पदार्थ करतात. त्यावरून या तिथीला पिठोरी असे नाव पडले. पिठोरी अमावस्ये संपूर्ण पूजा आणि कथा वाचावी. एक आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्यांच्या घरी श्रावणातल्या अवसीच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध असे त्या दिवशी सकाळपासून त्यांच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेसच बाळंत होऊन पोर मरून जाई. असं झालं म्हणजेच ब्राह्मण तसेच उपाशी जात. असे 6 वर्ष झाले. 7व्या वर्षी असंच झालं. तेव्हा सासरा रागवला. ते मेलेलं पोर तिच्या ओटीत घातले. तिला रानात हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एक मोठ्या अरण्यात गेली. तिला एका झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, इथे येण्याचे काय कारण आहे? आलीस तशी लवकर जा का, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकेल. तेव्हा ती ब्राह्मणाची सून म्हणाली, त्याकरताच मी इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली आणि इथे येण्याचे कारण सांगितले. सासऱ्याने घरातून घालून दिले आहे, आता जगून तरी काय करायचे आहे, असे म्हणून ती रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नको, घाबरू नको, अशीच थोडी पुढं जा, तिथे तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल. त्याच्या बाजूला एक बेलाचं झाड लागेल. तिथे एका झाडाखाली बसून राहा. रात्री नागकन्या आणि देवकन्या साती अप्सरा तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असं झाल्यावर मी आहे म्हणून सांग. त्या तुला पाहतील, कोण कोठची कोण म्हणून चौकशी करतील. तेव्हा सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं. तिथून उठली, पुढे गेली. तो एक बेलाचं झाड पाहिला. तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग तिला दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या आणि देवकन्या आणि 7 अप्सरांच्या स्वाऱ्या सुद्धा आल्या आणि त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखविला आणि आजचा अतिथी कोण आहे म्हणून विचारलं.
ते ऐकताच तिने मी आहे म्हणून सांगितलं. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कुठली कोण म्हणून चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या आणि देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली. पुढे तिच्या साती मुलांना जिवंत केलं, तिच्या हवाली केलं. तिला श्रावणी अमावास्येचं हे व्रत सांगितलं. 64 योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट झालं. तसं मृत्यूलोकी हे व्रत तिने करायला सांगितलं. तसं तिने विचारलं, ह्याने काय होतं? तर अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केले म्हणजे मुलं बाळं दगावत नाहीत, घरामध्ये सुखसमाधानाने राहतात. पुढे तिने त्यांना नमस्कार केली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, भटजी भटजी, तुमची सून घरी येत आहे. त्यांना ते खोटं वाटलं. अर्ध घटकेनं पाहू लागलं. तो मुलं बाळ दृष्टीच दिसू लागली. पाठीमागून सुनेला पाहिलं तसा तो घरातच गेला. मुठभर तांदूळ तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ सुनेवरून आणि मुलावरून ओवाळून टाकले. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिनं ती सर्व हकीकत सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळासहित ती सुखाने नांदू लागली आणि प्रत्येक वर्षी पिठोरी अमावास्येचे असे हे व्रत करू लागली. ही साठा उत्तराची कहाणी सुफळ संपूर्ण. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने पिठोरी अमावास्येची पूजा आपल्याला करायची आहे. 64 योगिनीची आपल्याला पूजा करायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. श्री स्वामी समर्थ.